नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव suhas bhise. स्वागत आहे तुमचं सर्वांचं परत Current Affairs Marathi या आपल्या मायबोली भाषेतील एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे 2 मे 2025. आजच्या दिवसाचे जेवढेही चालू घडामोडीचे महत्त्वाचे टॉप प्रश्न बनत असतील ते सर्व प्रश्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तरी सर्वप्रथम आपण जर नवीन असाल, पहिल्यांदा या चॅनलवरील व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला या ठिकाणी अवश्य सबस्क्राईब सुद्धा करून घेऊ शकता. ठीक आहे, चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर कालच्या व्हिडिओमध्ये जो काही शेवटचा प्रश्न विचारला होता त्या प्रश्नाचं उत्तर जाणून घेऊया. काय होता प्रश्न? देशातील 107व्या क्रमांकाच्या राष्ट्रीय उद्यानाचा दर्जा कोणाला मिळालेला आहे? तर बऱ्याच विद्यार्थी मित्रांनी अगदी योग्य उत्तर टाईप करून सांगितलं आहे. पर्याय क्रमांक डी सिमलीपाल हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. लक्षात घ्या, हे जे काही सिमलीपाल राष्ट्रीय उद्यान आहे ते कोणत्या राज्यामध्ये स्थित आहे? तर ओडिसा. ओडिसामधील हे या ठिकाणी दुसऱ्या क्रमांकाचं राष्ट्रीय उद्यान या ठिकाणी ठरले आहे. मग ओडिसामधील पहिल्या क्रमांकाचं राष्ट्रीय उद्यान कोणतं आहे? तर भितरकनिका. ही देखील गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची आहे. ठीक आहे, तर 107व्या क्रमांकाचा जो काही राष्ट्रीय उद्यानाचा दर्जा मिळालेला आहे त्या राष्ट्रीय उद्यानाचं नाव आहे सिमलीपाल. क्लिअर? आता पाहूया विद्यार्थी मित्रांनो प्रश्न क्रमांक पहिला. टोटल संपूर्ण व्हिडिओमध्ये 12 प्रश्न असतील. सुरुवातीपासून शेवटपर्यंत व्हिडिओ काळजीपूर्वक पहा. एक एक प्रश्न महत्त्वाचा आहे. तुम्ही कोणत्याही परीक्षेची तयारी करा. एक या ठिकाणी माहिती द्यायची आहे. संध्याकाळची जी काही 7:30ची सिरीज होती आपली, बरोबर, ती परत एकदा या ठिकाणी सुरू करण्यात आलेली आहे. काल आपला पहिला व्हिडिओ या ठिकाणी अपलोड करण्यात आला आहे. इम्पॉर्टंट अपॉइंटमेंट्स म्हणजेच महत्त्वाच्या नियुक्त्या याच्यावरती व्हिडिओ अपलोड केलेला आहे. वेळात वेळ काढून तो व्हिडिओ देखील तुम्ही पाहून घेऊ शकता. ठीक आहे, आणि ज्या पण टॉपिक्सवरती तुम्हाला व्हिडिओ पाहिजे असेल तर त्याचे कमेंट करत चला, जेणेकरून मला लक्षात येईल की या या टॉपिकवरती व्हिडिओ बनवायचे आहेत. प्रश्न क्रमांक पहिला लिहून घ्या. पहलगाम दहशतवादी हल्ल्यातील मृतांच्या कुटुंबातील वारशांना 50 लाख रुपयाचे अर्थसहाय्य देण्याची तसेच प्रत्येक कुटुंबातील एका थेट वारसासाठी सरकारी नोकरी देण्याची घोषणा कोणी केलेली आहे? प्रश्न क्रमांक पहिल्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, आपलं राज्य महाराष्ट्र राज्य. अत्यंत हा चांगला डिसिजन घेण्यात आलेला आहे. तर पहलगाम या ठिकाणी दहशतवादी हल्ल्यातील मृतांच्या कुटुंबातील वारशांना 50 लाख रुपयाचे अर्थसहाय्य तसेच प्रत्येक कुटुंबातील एका थेट वारसासाठी सरकारी नोकरी देण्याची घोषणा केली आहे महाराष्ट्र राज्य सरकारने. 2-3 पॉईंट लिहून घ्या याच्याबद्दल. या ठिकाणी महत्त्वाच्या गोष्टी आहेत. 50 लाख रुपयाचे अर्थसहाय्य देण्याची घोषणा करण्यात आली आहे. देवेंद्र फडणवीस यांनी या ठिकाणी ही घोषणा केलेली आहे. तसेच या ठिकाणी दहशतवादी हल्ल्यातील मृतांच्या कुटुंबातील मुलांच्या शिक्षणाकडे, रोजगाराकडे राज्य या ठिकाणी शासन लक्ष देणार आहे. मृतांपैकी ज्यांच्या कुटुंबात रोजगाराचा प्रश्न आहे त्यांच्या थेट वारसांना शासकीय नोकरी देण्याचा निर्णय देखील या ठिकाणी घेण्यात आलेला आहे. हल्ल्यातील मृतांपैकी जगदाळे यांच्या कुटुंबातील या ठिकाणी मुलीला नोकरी देण्याचा निर्णय कालच मुख्यमंत्र्यांकडून जाहीर झालेला आहे. ही देखील गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची आहे. क्लिअर? पाहूया पुढचा प्रश्न. प्रश्न क्रमांक दुसरा. देशातील पहिला AI युक्त, AI म्हणजे काय? कृत्रिम बुद्धिमत्ता, फुल फॉर्म काय? Artificial intelligence. ठीक आहे, तर देशातील पहिला AI युक्त जिल्हा होण्याचा मान कोणत्या जिल्ह्याला मिळालेला आहे? 2 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, सिंधुदुर्ग हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर देशातील पहिला AI युक्त जिल्हा होण्याचा मान सिंधुदुर्ग जिल्ह्याला मिळालेला आहे. प्रश्न आहे AIच्या संदर्भात, तर लगेच AIच्या संदर्भात बाकीच्या जेवढ्याही महत्त्वाच्या गोष्टी असतील लेटेस्टमधील त्याच्यावरती आपण एकदा रिव्हिजन टाकूया. लिहून घ्या. जनरेटिव्ह AI इनोव्हेशन्समध्ये भारताचा क्रमांक 5वा आहे. जगातील पहिली मिस AI बनलेली आहे केंजा लायली. सेवा चॅटबॉट लॉन्च केला आहे सेबीने. 125 भारतीय भाषांसाठी AI प्रकल्प मोरनी हे विकसित केलं आहे गुगल डीपमाइंडने. जिओ ब्रेन AI आहे रिलायन्सचं. शिक्षकांसाठी AI tool शिक्षा को पायलट या ठिकाणी विकसित करण्यात आलं कर्नाटक राज्याच्या मार्फत. भारताने पहिली AI data bank या ठिकाणी विज्ञान आणि तंत्रज्ञान मंत्रालयाद्वारे सुरू करण्यात आली. भारतातील पहिली AI Mom influencer बनली आहे काव्या मेहरा. जेनकास्ट नावाचे ground breaking artificial intelligence model विकसित केलं आहे गुगल डीपमाइंडने. AIची बनलेली भारतातील पहिली हिंदी गायक आणि मॉडेल ठरली आहे माइया. AIच्या मदतीने बनलेला भारतातील पहिला चित्रपट ठरला आहे इराह आणि देशातील पहिला AI युक्त जिल्हा ठरला आहे महाराष्ट्रातील सिंधुदुर्ग जिल्हा. पुढचा प्रश्न अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे, 100% विचारला जाणार. 2025मध्ये मुंबईचे नवीन पोलीस आयुक्त म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? 3 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, देवेन भारती असं त्यांचं नाव आहे. काय नाव आहे? देवेन भारती असं त्यांचं नाव आहे. मुंबईचे नवीन पोलीस आयुक्त म्हणून त्यांची नुकतीच नियुक्ती करण्यात आली आहे. सुरुवातीलाच प्रश्न आहे नियुक्ती संदर्भात, तर लगेच लेटेस्ट नवनवीन जे काही अपॉइंटमेंट झालेल्या आहेत, नियुक्त्या झालेल्या आहेत, त्याच्यावरती आपण एकदा रिव्हिजन टाकूया. लिहून घ्या. सेबीचे नवीन अध्यक्ष बनले तुहिन कांता पांडे. संरक्षण लेखा महानियंत्रक बनले डॉक्टर मयंक शर्मा. RBIचे नवीन कार्यकारी संचालक बनले डॉक्टर अजित रत्नाकर जोशी. पहिल्या महिला केंद्रीय कायदा सचिव बनले आहेत अंजू राठी राणा. UPSCमध्ये संयुक्त सचिव बनले आहेत अनुज कुमार सिंग. मुख्यमंत्र्यांच्या मुख्य आर्थिक सल्लागारपदी प्रवीण परदेशी यांची नियुक्ती. ICC पुरुष क्रिकेट समितीचे अध्यक्ष बनले आहेत सौरव गांगुली. आंतरराष्ट्रीय बाल आणि तरुण चित्रपट केंद्राचे अध्यक्ष बनले जितेंद्र मिश्रा. RBIच्या डेप्युटी गव्हर्नरपदी TB Ravishankar यांची या ठिकाणी नियुक्ती झाली आहे. आणि मुंबईचे नवीन पोलीस आयुक्त बनले देवेन भारती असं त्यांचं नाव आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक चौथा, IPL 2025मध्ये मला कमेंट करून सांगा यावेळची जी काय IPLचं संस्करण आहे 2025मधील ते कितव्या क्रमांकाचं संस्करण आहे, पहिली मॅच कोणामध्ये झाली आणि पहिली मॅच या ठिकाणी जे काही विजेतेपद आहे ते कोणी जिंकलं, या तीन गोष्टींचे उत्तर मला कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. तोपर्यंत प्रश्न लिहून घ्या. IPL 2025मध्ये पहिली हॅट्रिक कोणत्या खेळाडूने घेतलेली आहे? चौथ्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, युजवेंद्र चहल हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. लक्षात घ्या, IPL 2025 मधील पहिली हॅट्रिक ठरली आहे युजवेंद्र चहल यांच्या नावाने. IPL 2025चं पहिलं शतक मारलेलं आहे ईशान किशन या खेळाडूने.
IPL 2025चं पहिलं अर्धशतक आहे अजिंक्य रहाणे यांच्या नावाने आणि IPL 2025 पहिली मेडन ओव्हर टाकलेला आहे जोफ्रा आर्चर यांनी. या एक्स्ट्रा गोष्टी आहेत, तुम्हाला लक्षात ठेवायच्या आहेत. पुढचा प्रश्न, दरवर्षी जागतिक टुना दिवस केव्हा साजरा करण्यात येत असतो? तर विद्यार्थी मित्रांनो, आजच्याच दिवशी दरवर्षी 2 मेला आपण या ठिकाणी जागतिक टुना दिवस म्हणून साजरा करतो. एक पॉईंट लिहून घ्या, हा दिवस ट्युना माशांची भूमिका आणि अनियंत्रित मासेमारी पद्धती आणि खराब संवर्धन व्यवस्थापनामुळे त्यांची लोकसंख्या कशी कमी होत आहे याबद्दल जागरूकता वाढवण्यासाठी साजरा केला जात असतो. ठीक आहे, प्रश्न कशा संदर्भात आहे? महत्त्वाच्या दिवसाबद्दल. तर लगेच काय करूया, मे महिन्यातील जेवढेही महत्त्वाचे दिवस असतील त्याच्यावरती आपण एकदा रिव्हिजन मारण्याचा प्रयत्न करूया. लिहून घ्या, 1 मे आंतरराष्ट्रीय कामगार दिवस, महाराष्ट्र तसेच गुजरात राज्य दिवस तसेच उज्ज्वला दिवस. 2 मे जागतिक टुना दिवस, 3 मे जागतिक पत्रकार स्वातंत्र्य दिवस, 4 मे कोळसा खाण कामगार दिवस, 6 मे म्हणजेच मे महिन्याच्या पहिल्या मंगळवारी जागतिक दमा दिवस, 7 मे जागतिक ॲथलेटिक्स दिवस, 8 मे जागतिक रेड क्रॉस दिवस, 11 मे राष्ट्रीय तंत्रज्ञान दिवस, 12 मे आंतरराष्ट्रीय परिचारिका दिवस, 14 मे जागतिक स्थलांतरित दिवस, 15 मे कुटुंबाचा आंतरराष्ट्रीय दिवस, 17 मे जागतिक दूरसंचार दिवस, जागतिक उच्च रक्तदाब दिवस आणि मे महिन्याच्या तिसऱ्या शनिवारी असतो सशस्त्र सेना दिवस, जो की 17 मेला आहे 2025 मध्ये. 18 मेला जागतिक एड्स लस दिवस आणि आंतरराष्ट्रीय संग्रहालय दिवस, 21 मे दहशतवाद विरोधी दिवस, 22 मे जैविक विविधतेसाठी आंतरराष्ट्रीय दिवस आणि 31 मे तंबाखू विरोधी दिवस, पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांची जयंती. पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 6, कोणत्या राज्य सरकारने त्या राज्याअंतर्गत सुरू केलेला 1 रुपयात पीक विमा नावाची जी काही स्कीम आहे, योजना आहे, ती पूर्णपणे बंद केलेली आहे? 6व्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, महाराष्ट्र हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर महाराष्ट्र राज्य सरकारने 1 रुपयामध्ये पीक विमा नावाची स्कीम सुरू केली होती, ती या ठिकाणी बंद केलेली आहे. मग याच्या भोवती तुम्हाला प्रश्न विचारला जाणार, जसं की ही जी काय शासनाने योजना सुरू केली होती ती कधी सुरू केली होती, तर 2023 मध्ये. या योजनेमध्ये भरपूर या ठिकाणी घोटाळे झालेले आहेत, त्याच्यामुळे ही योजना बंद करण्यात आली आहे. पीक विम्यासाठी आता पूर्वीप्रमाणे 2% खरीप पिकांसाठी, 1.5% रब्बी पिकांसाठी, 5% नगदी पिकांसाठी असा हप्ता शेतकऱ्यांना भरावा लागणार असणार आहे. ठीक आहे, पर्याय क्रमांक सी महाराष्ट्र राज्य हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. महाराष्ट्र ज्या राज्याची स्थापना 1 मे 1960ला झाली, 2025 मध्ये आपण या ठिकाणी 66व्या क्रमांकाचा राज्य स्थापना दिवस साजरा केला आहे. मुख्यमंत्री आहेत देवेंद्र फडणवीस, राज्यपाल आहेत CP Radhakrishnan आणि राजधानी आहे मुंबई. 3 महत्त्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत चांदोली, संजय गांधी आणि ताडोबा आणि 4 महत्त्वाचे धरण आहेत उजनी, पवना, जायकवाडी आणि कोयना.
पुढचा प्रश्न, अलीकडेच GI tag मिळालेला, GI tag full form काय? जिओग्राफिकल इंडिकेशन सर्टिफिकेट हा मिळालेला अमलसाडी चिकू कोणत्या राज्याशी संबंधित आहे? पहा, या ठिकाणी फोटोच्या माध्यमातून तुम्ही पाहू शकता अमलसाड चिकू अशा प्रकारची जात आहे, प्रजाती आहे. सातव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, गुजरात हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर गुजरात राज्यातील हा अमलसाडी चिकू आहे, त्याला या ठिकाणी GI tag मिळालेला आहे, GI certification देण्यात आलेलं आहे. गुजरात ज्या राज्याची स्थापना 1 मे 1960ला झाली, मुख्यमंत्री आहेत भूपेंद्र पटेल, राज्यपाल आहेत आचार्य देवव्रत आणि राजधानी आहे गांधीनगर. 3 महत्त्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत, गीर, ब्लॅकबक आणि वनसदा, आणि 5 महत्त्वाचे धरण आहेत, सरदार सरोवर, उकाई, काडना, दंतीवाडा आणि धारोई. पुढचा प्रश्न, satellite bus as a service SBAAS, बरोबर, याचा देखील फुल फॉर्म विचारला जाऊ शकतो. हा जो काही इनिशिएटिव्ह आहे, उपक्रम आहे, तो कोणी सुरू केलेला आहे? तर पर्याय क्रमांक ए, इन स्पेस, बरोबर, INSPACE यांनी या ठिकाणी हा उपक्रम सुरू केलेला आहे. एसबास म्हणजे satellite bus as a service. या उपक्रमाचा उद्देश भारतातील खाजगी कंपन्यांना उपग्रह बस प्लॅटफॉर्म डिझाईन आणि विकसित करण्यासाठी प्रोत्साहित करणे हा याच्या मागचा एकमेव पर्पज असणार आहे. पुढचा प्रश्न, नुकत्याच झालेल्या दुसऱ्या आशियाई योगासन स्पोर्ट्स चॅम्पियनशिपमध्ये भारताने एकूण किती सुवर्णपदके जिंकलेली आहेत? तर पर्याय क्रमांक डी, आपल्या प्यारा भारताने या ठिकाणी एकूण 83 गोल्ड मेडल या ठिकाणी पटकावलेले आहेत. लक्षात घ्या, 83 गोल्ड मेडल पटकावले आहेत. कशामध्ये? आशियाई योगासन स्पोर्ट्स चॅम्पियनशिपमध्ये. पुढचा प्रश्न, हार्वर्डच्या AI for good हॅकॉथॉनमध्ये अलीकडेच कोणत्या भारतीय AI प्रकल्पाला प्रथम पारितोषिक मिळालेले आहे? तर पर्याय क्रमांक सी, MEGHA Megha या AI प्रकल्पाला फर्स्ट प्राईज या ठिकाणी मिळालेला आहे. जर तुम्हाला मेघाचं फुल फॉर्म विचारलं तर लिहून घ्या, Meghalaya e governance human centred assistance अशा प्रकारे याचा फुल फॉर्म आहे. पुढचा प्रश्न, इस्रोने आंतरराष्ट्रीय चार्टर स्पेस आणि प्रमुख आपत्तीची प्रमुख भूमिका किती कालावधीसाठी स्वीकारलेली आहे? तर पर्याय क्रमांक बी, 6 महिन्यांसाठी या ठिकाणी अप्रूव्ह केलेली आहे, स्वीकारलेली आहे. काय? तर इस्रोने आंतरराष्ट्रीय चार्टर स्पेस आणि प्रमुख आपत्तीची प्रमुख भूमिका या ठिकाणी 6 महिन्यांसाठी स्वीकारलेली आहे. शेवटचा प्रश्न, 27 एप्रिल ते 4 मे या कालावधीमध्ये चीनमधील जियामेन येथे होणारी सुदीरमन कप ही जी काही स्पर्धा आहे कोणत्या खेळाशी संबंधित आहे? तर पर्याय क्रमांक ए, बॅडमिंटन या खेळाशी संबंधित आहे. क्लिअर? सर्व गोष्टी लक्षात आल्या? तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो हे होते आजचे 12 प्रश्न. उपक्रम कंटेंट हा जो काही प्रयत्न आम्ही सुरू केला आहे मराठी भाषेमध्ये कसा वाटतो अवश्य कमेंट करत चला. आणि तुमच्यासाठीचा आजचा खास प्रश्न, भारताने किंवा भारताचे 52व्या क्रमांकाचे सरन्यायाधीश म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? संजीव खन्ना, भूषण रामकृष्ण गवई, DY Chandrachud की हरिलाला कानिया? तर ज्या पण विद्यार्थी विद्यार्थिनी या प्रश्नाचं योग्य उत्तर येत असेल त्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये देण्याचा प्रयत्न करा. प्रश्नाचं उत्तर चुकू द्या, बरोबर येऊ द्या, काहीच हरकत नाही. ट्राय करणं, प्रयत्न करणं हे सर्वात जास्त महत्त्वाचं आहे. आणि दुसऱ्या दिवशी येऊन आपण दिलेल्या प्रश्नाचं उत्तर हे बरोबर आले की चुकलं हे दुसऱ्या दिवशी येऊन नेहमी चेक करणं, अभ्यासामध्ये कन्सिस्टन्सी मेंटेन ठेवणं हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं ठरणार आहे.
तर लगेच काय करूया, मे महिन्यातील जेवढेही महत्त्वाचे दिवस असतील त्याच्यावरती आपण एकदा रिव्हिजन मारण्याचा प्रयत्न करूया. लिहून घ्या. 1 मे आंतरराष्ट्रीय कामगार दिवस, महाराष्ट्र तसेच गुजरात राज्य दिवस तसेच उज्ज्वला दिवस. 2 मे जागतिक टुना दिवस. 3 मे जागतिक पत्रकार स्वातंत्र्य दिवस. 4 मे कोळसा खाण कामगार दिवस. 6 मे म्हणजेच मे महिन्याच्या पहिल्या मंगळवारी जागतिक दमा दिवस. 7 मे जागतिक ॲथलेटिक्स दिवस. 8 मे जागतिक रेड क्रॉस दिवस. 11 मे राष्ट्रीय तंत्रज्ञान दिवस. 12 मे आंतरराष्ट्रीय परिचारिका दिवस. 14 मे जागतिक स्थलांतरित दिवस. 15 मे कुटुंबाचा आंतरराष्ट्रीय दिवस. 17 मे जागतिक दूरसंचार दिवस. जागतिक उच्च रक्तदाब दिवस आणि मे महिन्याच्या तिसऱ्या शनिवारी असतो सशस्त्र सेना दिवस, जो की 17 मेला आहे 2025मध्ये. 18 मेला जागतिक एड्स लस दिवस आणि आंतरराष्ट्रीय संग्रहालय दिवस. 21 मे दहशतवाद विरोधी दिवस. 22 मे जैविक विविधतेसाठी आंतरराष्ट्रीय दिवस आणि 31 मे तंबाखू विरोधी दिवस, पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांची जयंती.